सगळं काम. काय चाललंय तुझं?
मला स्पेशल भांडं घ्यायचं.
स्पेशल भांड नको, तो त्यातच हे करायचं. आमच्या चिवाची फरमाईश होती, तिला वांग्याचं भरीत खायचं होतं. तर वांगी तळले येत असं तेल मीठ टाकून वांगी तळले जातात त्यात. अगं भांडी खाली पडत्यात. मिठाचं खायचं एक तिखट टाकायचं त्यात.
मिठाचं.
स्पेशल भांड पाहिजे ते.
मोठं नाही.
मोठं भांड पाहिजे का? एक, दोन, तीन, चार, अजून दोन भांडी.
आयो, हिथे ग हिथे.
अजून दोन नाहीत तरी चारच आहेत. बरं असू द्या, जेवायला चाललोय आणि आत्या तिकडे आवाज देतात आहे. तर आत्या, बाय, मी, चिऊ. आज चिऊ घरी या तर जातो जेवण करतो आहे ना. त्या त्या ह्याच्यात ही घे, भाकरी घे. लय ह्या पोरीचा वैताग असतो हो का, तिला कसंच पटत नाही.
मला पेशल.
घे. भाकरी स्पेशल देऊ का?
आधी डोक्याला तेल लाव.
<laughs> नको, लय चिडीचा हात धुवून ये आता.
कालवायचं असतं.
येडी रंबी.
मिठाचं टाकायचं की.
चला तर ती चालली तिकडं ताट घेऊन तपलं जेवायला. मी नको येऊ का?
ये की.
काय काय घेतलं दाखव की एकदा मग. दोन वांगी, दोन रव्याचे लाडू, एक शेंगदाण्याचा लाडू आणि भाकरी है ना. आणि त्यात तेल मीठ हे.
मावशी त्यात गेलं तिथं मसाल्याची चटणी या.
तिथं टाकायची.
शेंगदाण्याची चटणी.
शेंगदाण्याची चटणी केली आजीने. बर, या तुम्ही पण जेवण कराय. बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा. Bye bye. एवढ्या लवकर? हा जा.
मित्रांनो, तुम्ही म्हणसान पण आमच्या घरात एकच कामाचा माणूस आहे, ती म्हणजे माझी मायू. हातरून काढते मित्रांनो, रोज तिच्याकडे टार्गेट आहे रोज. आणि आम्ही रोज एक नवीन ड्रेस घालण्यात परी नाही. रोज रोज घालायचा एक ड्रेस आहे का नाही? पण असू द्या, छान दिसतं. तिला काय झालं, एकदा 20-25 ड्रेस आल्यात त्याच्यामुळे
25 आलेच का?
आले तसं आल्यात का नाही? इकडं बघ, इकडं बघ, आहेत का नाही?
8 आहेत, 8.
25 आहेत खरं सांग.
25 आहेत. 25.
तर कशी दिसते आज नवीन ड्रेस. तर तिला काय म्हणलंय न कसं पुन्हा बसणार नाही.
एकदाच येतं मिठामध्ये हे का नाही?
आणि सगळी नवीन ड्रेस आहेत हा. हां, त्याच्यामुळे कसं आमच्या अनुष्काची मजा बाबा, 25-25 ड्रेस.
आता बड्डे आलाय
बड्डेला
आणि किती घ्यायचं ड्रेस
किती घ्यायचात की? आता काय ड्रेसची गरज नाही होय.
आणल्यात त्या दिवशी पुण्याला गेल्या.
त्या दिवशी पुण्याला गेल्या होता आणल्यात एकदाच 25 ड्रेस. हा मग कोणी तिकडं काय का म्हणा ना, आम्हाला काय घेणं ते नाही, पण 25 ड्रेस कारण की माझ्या अनुसाठी, स्वीट गर्लसाठी. अरे बापरे, जाऊ का आणू एकदा फिरून, एकदा मस्त बाहेर जाऊन तिकडून जाऊ कसं दिसते, लय छान दिसतोय पण. हा ये. छान मस्त स्वीट गर्ल.
काय अनुष्का चालली.
आणि तिला खूप आवडतात म्हणून ती काय म्हणली, पप्पा जो आज ड्रेस घालत ना तो मी पुन्हा आठवड्याने ड्रेस घालणार. हा आणि दुसरा नाही मी आणून ह्याच्यात ठेवणार, बॅगमध्ये ठेवणार.
धुईचा नाही. हा धुईचा नाही, बॅग मध्ये आणून ठेव.
हा म्हणजे कसं एकदा घातलं लगेच धुवून नाही
शाळेत घालून गेल्या धुईलाच लागतं ते.
असं होतंय का? मग आज कुठे चालली पिलू तू?
ती दिवसात तिचं दिवसातलं 2 ड्रेस धुईला असतात.
शाळेत.
आणि पुरींचा फोन आलता तुला?
काय?
कसलं नियोजन आहे,
पेपर आहे आज, पेपर आहे आज.
कसलं नियोजन आहे खरं सांग.
मैत्रिणीच्या जाणार आहे.
आ
मैत्रिणीच्या जाणार आहे.
मैत्रिणीच्या घरी जाणार आहे. कोणती मैत्रीण?
गावात राहते ती.
बर ठीक आहे, तर असू द्या, तर असू द्या. कसं झालं, माझ्या अनुला 25 ड्रेस आणल्यात, तर असू द्या मस्तपैकी छान छान. मित्रांनो समजून घ्या, 25 ड्रेस कुणाला आहेत.
माझं 50 आहे तर ड्रेस, अनुष्काला 25 नाही आणला, 8 ते 9 ड्रेस आणले त्या दिवशी नवीन.
नाही नाही मित्रांनो तुम्ही समजून घ्या, 25 ड्रेस कुणाला आहेत,
असू द्या, अजून एक मागवलाय मी ऑनलाईन, येईलच उद्या परवा.
तुम्हाला आणि माहितीच नाही तर. हा आणखी बरं ठीक आहे, येऊन दे उद्या परवा येऊन दे. फक्त कपडे कुणाला नाही तर माहिती का?
चिवला, चिवच्या पप्पाला
कपडे कुणाला नाही तर पिल्या ये इकडं.
तुम्हाला मला तुम्हाला मला
हा आपल्या दोघालाच नाहीत आहे का नाही? बरं असू दे, आपण घेऊ, आपण जायचं.
बघा तुम्ही ते दोघींनी नवी कपडे घातले.
नवे कपडे घालतात ना रोज रोज, आणि आपण दोघं जण कामातले कपडे, मी कामातले कपडे आणि तो शाळेचे कपडे आहे ना. आणि आज शनिवार तू घरी
नको येणार, मीटिंग आहे सरांची.
ठीक आहे साहेबाला तो दोघींनी.
मीटिंग आहे नक्की बघा, प्रॉमिस. आणि सराला मास्तरला फोन केला
सर म्हणणार नका पाठवलं, तुम्ही फोन करून बघा.
आणि फोन लावल्यावर काय करायचं?
फोन लावले तर म्हणायचं
लांबच्या पोरांना सांगितलंय घरी थांबाय,
लांबच्या पोरांना सांगितलं घरी थांबाय.
9:30ला शाळा सुटायची,
होय
ए 9:30ला 10 वाजता,
10 वाजता शाळा सुटायची.
10 वाजता शाळा सुटायची.
आणि शाळेत किती वाजता जायचंय?
3 वाजता.
3 वाजता शाळेत जायचंय आणि 10 वाजता शाळा सुटायची,
होय 3 वाजता शाळेत जायचंय आणि 10 वाजता शाळा सुटायची, असं झालंय का?
आणि 10 वाजता शाळा सुटायची.
बर ठीक आहे, म्हणून आपलं आज सुट्टीच. हां ओके ठीक आहे, प्रॉमिस.
हा
आपण मेसेज आलाय वाटतं ते ह्याला व्हॉट्सअपला, शाळा आहे म्हणून 9 वाजता.
काय कोणाची?
चिवची.
होय.
हो
अरे अरे हा बघ बर.
आता काय करायचं? जाऊ दे, जाऊ दे, आजचे दिवस सुट्टी श्यामाईला है ना. हा जा हातरून काढ आपली, चल शाळेला सुट्टी आज.
बाळा तू आंघोळीचं बघ, राहू दे ते मी करते.
ऐकी हिला जाऊन दे की लवकर, कवा जाईन असं झालंय.
का
नाही, शाळेत जायचंय, शाळेतलं पेपर पेपर झाल्या मग जायचंय, त्यांच्या तिथं अभ्यास करायचा मग यायचं.
पेपर आहे, पेपर झाला मग म्हणते.
ओ गो पेलं. आणि जेवण कर दुपारनं, तू ही करते. कुकुंडला बोलव आणि चपाती कोण टाकते?
अजून
बरं असून दे. तर बाय मित्रांनो, खूप मोठा
येऊ का तिकडं टाकायला?
राहू दे, इथं आल्यावर टाकायचे आपल्यात, म्हणजे आपल्यात बसतात येऊन संध्याकाळनं राखण करतात ना, आपल्या घरी आल्यावर टाकायचे असते म्हणजे येतात.
थांबते.
तर काय म्हणते अश्विनी आणखी?
काय नाही म्हणा, चाललाय स्वयंपाक. काय तुमचंच चाललंय.
चाललाय का स्वयंपाक? मग मस्तपैकी मित्रांनो.
25 ड्रेस घेतला म्हणून सांगताय तुम्ही, कधीतरी घेताय का एखादा? काय 25 ड्रेस घेतलेला सांगितलं तुम्ही हाय ते म्हणून. कधी मोजला तुम्ही 25 ड्रेस आहेत माझ्याकडे?
आता मला बॅगेतनं सगळं काढायला लागतील, नव्या नव्या बॅगेतनं. हा काढू का मित्रांनो नव्या बॅगेतनं? उच काय सकाळ सकाळ चालू करू का? हा तुम्ही जर म्हणत असाल तर. हा
असं का दिसत?
सूर्यकिरण येतात, काढू का मित्रांनो? आणि मित्रांनो काय झालंय,
काय झालं?
बकीला त्रास होतोय काय गोष्टींचा.
कसला कसला
25 दिवस आणलेत म्हणल्यावर.
काय खरं ते बोलायचं, खोटं काय बोलायचं? इथं 25 ड्रेस 25 ड्रेस लावले.
मम्मी उरकी लवकर.
आम्ही कसं करतो, आम्ही जपून कपडे वापरतो. तुमच्यासारखं नाही आणलं की तीच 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 कोंबायचं, फाटोस तर तीच कोंबायचं आणि फाटले टाकून द्यायचं, लगेच नवीन आणायचं. आमचं तसं नसतं. एकदा दोनदा घालायचं, ठेवून द्यायचं, परत महिन्यानी काढायचं, ती घालायचं एकदा दोनदा.
मित्रांनो ह्यो टी शर्ट आणि आणखी एक ह्याच कलरचं दोन आहेत, असं 3 टी शर्ट आणलेलं 200-200 रुपयाला बसतात. आणि कामात कसं
अहो 200चा असू नाही तर 100चा असू, पण आणता का नाही तुम्ही महिन्याला?
तसं नसतं, तसं नसतं. आम्हाला बरोबर रोज बाहेर माणसात जायचं असतं, चार लोक आम्हाला बघतात, मग कपडे अंगावर थोडा का होईना चांगला आणि खराब कपड्यावर कसं मी काम करू?
म्हणून मी आता ठरवलंय.
मला लोक
तुम्ही आमचं माझं काढलं म्हणून मी तुम्हाला म्हणते ध्यानात राहू द्या.
अगं माणसं मला वागतात लगे म्हणतात काय अंगावर कपडे पण नाही, तर कामात कपडे जरा चांगले असतात
मी तुम्हाला थोडीच म्हणते कपडे घेत जा नका, मी उलट म्हणते घेत जा, नीट राहत जा.
नीट राहायचं. आणि दाढी पण करणार आहे मित्रांनो, नका लगे कमेंट करू. श्रावण संपतोय, शेवटचा आठवडा राहिलाय.
हा तर झाला, तेवढं राहिलंय. तर चला मग बाय सगळ्यांना. आणि मस्तपैकी तुम्हाला दावायचं मी काहीतरी केलंय 2-3 दिवसात रोज घराचं, पण दावा का नाही झालंय.
नका दाखवू घराचं काम.
नका दाखवू घराचं काम.
चार वेळा तीस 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 म्हणता जाऊ द्या.
हां, कसं तुम्ही म्हणता ना 4 वेळा तीस तीस तीस, पण मी काहीतरी केलंय नवीन, काहीतरी आयडिया केली, पण सरप्राईज आहे, डायरेक्टच दावीन मी. चालू आहे माझं रोजचे रोज डेली काम चालू आहे. संध्याकाळ आल्यानंतर कामावनं तर वन टाईम मी तुम्हाला दावेल. तर बाय सगळ्यांना. पिल्या झालं का? ठीक आहे, ते चाललंय होऊन द्या.